नमस्कार, माझं नाव स्वप्नील रामदास सावरकर. मी पुण्यातील बावधान या भागातून आलो आहे, तिथेच राहतो. IT कंपनीत नोकरी करतो, दिवसभर बसून असतो आणि जसं रामदेव बाबा म्हणतात, आलस्य प्रमादमुळं वजन आणि सगळंच वाढलं. त्यातून वेगवेगळ्या व्याधी होऊ नयेत म्हणून नेहमीच स्वास्थ्यासाठी काहीतरी करावं यासाठी करत असतो. माझं वय जवळपास 35 आहे आता आणि आतापर्यंत मी 3 वेळा वजन कमी केलं आहे. अगदी नॉर्मलपर्यंत येऊन परत माझं वजन तसं झालं आहे. मी नेहमी अशा काय म्हणू आपण त्याला होलिस्टिक अप्रोचच्या शोधात होतो. आमच्या सोसायटीतच राहणारे राहुल लोंढे म्हणून आहेत, त्यांच्या 4 मित्रांनी इथे सेमिनार केला आणि त्यांची परिस्थिती फार म्हणजे एकाला तर हा बायपास सांगितली होती, ते बायपास न करताही त्याचा जे काही हार्टचा प्रॉब्लेम होता तो सॉल्व्ह झाला. बाकी तिघांचे पण वेगवेगळे. आता वेळेच्या अभावी मी सगळं एक्सप्लेन करू इच्छित नाही. आणि मला वाटलं ठीक आहे, आपण पण एकदा करून बघू. आणि त्याच्यातनं डिसेंबरमध्ये मी करणार होतो, पण अनफॉर्च्युनेटली सरांकडे झालेल्या दुर्घटनेमुळं सर घेऊ शकले नाहीत आणि नंतर माझं जमलं नाही. पण आज तो योग जुळून आला. सकाळपासून संध्याकाळपर्यंत एवढं मोठं सेशन करणं आणि म्हणजे काही ना काही मिळतंय म्हणून आपण टिकून आहोत सगळेच. सकाळपासनं आपण 8 वाजतापासनं घरून निघालेलो आहोत, आता 6-7 वाजता जवळपास आपण टिकून आहोत. प्रत्येक गोष्ट ग्रास्प करण्याचा प्रयत्न करतोय. मी आणि माझी वाईफ आलेलो आहे, आम्ही दोघंही एकमेकांना हे करतोय की कुठे आपल्याला डोळा तर लागत नाही किंवा बोर तर होत नाही, आपण मिस तर करत नाही आहे. कारण आपलं नेहमी हे असतं की आपण आजकालच्या म्हणजे व्हर्च्युअल वर्ल्डच्या जमान्यात 1-1.5 मिनिटापेक्षा जास्त फोकस करू शकत नाही. इव्हन कंपन्या आपल्याला लाखो रुपये पगार देऊनही आपण त्यांना परत परत ट्रेनिंग द्यावं लागतं की फोकस कसा लागतं. पण त्याच्यातूनही मला असं वाटतं, कारण आपल्याला कळतंय की सर जे सांगतायत किंवा इथे जे मार्गदर्शन मिळतंय ते खरंच उपयोगी पडणार आहे कुठेतरी. आणि एक गोष्ट मला इथे खूप आवडली की कुठल्याही प्रकारचं डाएट किंवा क्रॅश कोर्स किंवा तुमचं 2 महिन्यात 3 महिन्यात एवढं कमी होईल अशी कुठलीच गॅरंटी दिलेली नाही किंवा सर असं म्हणत नाही. ते म्हणतात की तुम्ही नेहमीसाठी करा. आणि जेव्हा कोणी नेहमीसाठी म्हणतं तेव्हा बरेचदा असा विचार येतो की नेहमीसाठी जर असं जगायचं आहे तर मग जगून काय फायदा. पण पूर्ण दिवस गेल्यावर कळतं की नुसतं जे आपण जगतो किंवा जे आता मटेरियलिस्टिक वर्ल्डमध्ये जगतो तेच जगणं नसून बऱ्याच गोष्टी आहेत ज्या आपण जर आत्मसात केल्या तर चांगलं जीवन जगू शकू, निरोगी जीवन जगू शकू. ज्या काही गोष्टी चुका भूतपणे किंवा अनाहूतपणे आपल्या हातून झाल्या असतात त्या आपण निर्माण करू शकता. आणि काही काही गोष्टी अगदी सरप्राईजेस होत्या. जसं मी सरांना पण सांगितलं मगाशी जेवताना जे त्यांनी ताट भरून अगदी वेगवेगळे पदार्थ आपल्याला वाढले ते अतिशय उत्तम होते, वेगळे होते. त्यातल्या बऱ्याचशा गोष्टी आपण वेगवेगळ्या प्रमाणात केल्या असतील घरी, खाल्ल्या पण असतील, पण एकत्र त्यांनी पूर्ण पोट भरतं. मला आताही असं वाटतंय की संध्याकाळी जाऊन जेवण करू नये किंवा अगदी गच्च वाटतंय, म्हणजे समाधानी वाटतंय, सांगायची गोष्ट आहे. आणि सगळ्यात मोठं सरप्राईज होतं की ती जी भेंडी होती, म्हणजे कच्ची भेंडी आपण तोंडात टाकून चावून खाऊ शकतो, हे किमान मला तरी पहिल्यांदा असं म्हणजे अनुभव आला. तर नक्की खूप खूप धन्यवाद सर की हा चान्स आला, हा योग आला. योगायोगच समजावं, जसं आपण म्हणतो की योग आल्याशिवाय कुठली गोष्ट होत नाही.
कुठलीही गोष्ट भेटत नाही.
तर हा योगच म्हणावा, कुठले तरी पुण्यकर्म कुठल्या तरी काय 84 लाख योनींमध्ये केले असतील तर म्हणून <laughs> आलो होते.
<laughs> 135 कोटीमध्ये आज जे 65 लोक आहेत ते सगळे नशीबवान आहेत.
नशीबवान.
<laughs> तुमचं एकदा नाव आणि फोन नंबर सर.
चला, धन्यवाद. माझं नाव स्वप्नील रामदास सावरकर आणि माझा फोन नंबर आहे 9561773812.
धन्यवाद सर, तुम्ही या ठिकाणी तुमचं फीडबॅक दिला. खूप खूप धन्यवाद, प्रणाम, आभार.
Thank you.